आसिफ खान यांच्या आमरण उपोषणाकडे जिल्हा प्रशासन करीत आहे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. आसिफ खान यांच्या उपोषण मंडपाला महाविकास आघाडीचे नेते देत आहे भेटी. आसिफ खान आपल्या मागण्यावर ठाम. प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या बाबतीत रामगिरी महाराज यांनी धार्मिक तेढ निर्माण होण्याच्या हेतूने चुकीचे विधान करून मुस्लिम धर्मियाच्या भावनाशी खेळले. या कारणाने रामगिरी महाराज यांच्या विरोधात राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. त्यामुळे रामगिरी महाराज यांच्या विरोधात प्रत्येक ठिकाणी पोलीस तक्रारी दाखल झाल्या. या आधारे रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा त्यांना अटक न केल्यामुळे त्यांच्या अटकेच्या मागणीकरिता AIMIMचे वर्धा शहराध्यक्ष तथा युवा नेते आसिफ खान दिनांक 21/8/2024 रोजी दुपारी 12 वाजतापासून भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मारकाला माला अर्पण व अभिवादन करून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. महायुतीचे शिंदे फडणवीस सरकार जाणीवपूर्वक धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराजांची पाठराखण करत असल्याचे आसिफ खान यांच्या निदर्शनास येत आहे. उपोषण मंडपाला आपचे व महाविकास आघाडीचे नेते मंडळीसह विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट देऊन आसिफ खान यांच्या प्रकृतीची विचारपूस करून आमरण उपोषणाला बिनविरोध पाठिंबा जाहीर केला. देशात धार्मिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कार्यवाही झाली पाहिजे. महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम ऐक्य धोक्यात आणणारे रामगिरी महाराजासारखे व्यक्ती जाणीवपूर्वक असे वक्तव्य करून धार्मिक तेढ निर्माण करत आहे. असे असताना सुद्धा रामगिरी महाराज यांना पोलीस प्रशासनाकडून जर अटक होत नाही, याचा अर्थ असा की राज्य सरकार या रामगिरी महाराज यांना पाठीशी घालत आहे. संवैधानिक मार्गाचा अवलंब करून जोपर्यंत रामगिरी महाराज यांना अटक होत नाही, तोपर्यंत आमरण उपोषणा सुरूच राहणार असल्याचे आसिफ खान यांनी wardha blast news channel वर्धाशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.